साईमाई सकाळ मित्रांनो, दिवस दुसरा आपला स्वर्गसुखाच्या प्रवासाचा. तर dwarkamai चालतो यावर्षी आपण. खूपच थंडी आहे, म्हणजे खूपच थंडी आहे. ठाण्यावरून आपला रात्री हॉल्ट होता, तिकडनं निघालो. आता आपण जरा फ्रेश व्हायला थांबलो, म्हणजे चाय बी प्यायला थांबलो जरा. आपली पब्लिक आहे इकडे, दाखवतो नंतर तुम्हाला. तर भेटूया आपण थोड्याच वेळात जरा पुढे, जरा चाय बी पितो, त्यानंतर भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. साईमाई सकाळ मित्रांनो, आपले साई बंधूच साईराम. आपला पुढे गेले होते ना चायचा हॉल्ट आहे, तर तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला डायरेक्ट. चालायचं अजून जरासं, भेटूया आपण आता थोड्याच वेळात पुढे. चला साईराम. साईमाई सकाळ मित्रांनो, आपण आता आपल्या नाश्त्याच्या हॉलवरती पोहोचलोय. आपल्यासोबत आपला दादा आहे. दादा साईराम. साईराम दादा, साईराम. नाव काय तुमचं?
माझं नाव आशिष गुरव.
आशिष गुरु आपला दादा. आणि आपला नाश्त्याचा हॉल दाखवतो तुम्हाला. नाश्त्याला काय ते सांगतो तुम्हाला. आता वर पोहोचले होते इथे, आपले अर्धे पोरं गेलेत पुढे, दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो, आज नाश्त्याला कांदे पोहे होते. मस्तपैकी गरमागरम कांदे पोहे आणि त्याच्यासोबत शेंगदाणा होता आतमध्ये. एकदम खायला खूपच मजा आली. आपण नाश्ता घेऊया, थांबा. चला मित्रांनो, आपण नाश्ता घेतलेला आहे. आता नाश्ता खायला जाऊया आपल्या जागेवरती जरा. आपले साई बंधू म्हणजे साई मित्र आपले इथे बसणार आहेत. आता बसलेले आहेत अर्धे इथे. आपण आपल्यासोबत पाव आहे आणि निखिल बाबा कसा खातोय मित्रांनो. एकसाथ दोन दोन पेटी घेतलाय बाईनी. नुसता राडा आहे, नुसता राडा. चला चला चला, पटापट कांदे पोहे खा. गरमागरम कांदे पोहे, गरमागरम कांदे पोहे.
साईराम मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूपच म्हणजे खूप ऊन आहे. साईमाई दुपार, दुपारचे आता बारा वाजले आहेत. आणि आता इथून हॉल्ट आमचा काहीतरी पाच किलोमीटर आहे लांब. ला हॉलचं नाव तर मला माहित नाही, पाईपलाईनच्या बाजूलाच आहे. आणि संध्याकाळचा आमचा नाश्त्याचा हॉल्ट संग्रीला रिसॉर्ट आहे. तर भेटतो आम्हाला तुम्हाला आता पुढेच मी. खूपच खूप म्हणजे खूपच ऊन आहे आणि सकाळी एकदम थंडी होती, आता ऊन आहे. सकाळी मी हे घेतलेला म्हणजे स्वेटर घेतलेला, इथं बांधून ठेवला आता. तर भेटूया पुढे जरा. गॉगल घेतला जरा, बसलेला होता, सावली होती मस्त पैकी. भेटतो आता तुम्हाला पुढे हॉल वरती डायरेक्ट. चला साई माई दुपार मित्रांनो, आता आपण अं, कल्याण बायपासला पोहोचलोय फायनली. तर इकडनं आपला केलं आता हॉल्ट आपला काहीतरी अर्धा एक किलोमीटर उरलाय. तिकडनं आराम करून निघाल्यानंतर आता इथे पोहोचतो आपण. म्हणजे एवढा साडेचार साडेचार किलोमीटर चाललोय आतापर्यंत. आता फक्त एक ते अर्धा किलोमीटर बाकी आहे. तर भेटतो आता तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या हॉल्ट होते आपल्या दुपारच्या. चला भेटू. आणि आपले साई बंधू आपल्या इथून नाही आहेत, म्हणजे इथे नाही आहेत, पुढे गेले ते सगळे. तर पण कोण दिसत नाही, गाडी दोन आहेत. अं, पुढे जाऊन डायरेक्ट तुम्हाला भेटतो. साईराम. परत
हा, कधीपासून बोलतोय इथं इथं अजून चालायचं.
तर मित्रांनो, आता आपण इथं गोटी सोडा प्यायला थांबलोय जरा मिनिटं. हे बॉटल आहे आणि गोटी आहे.
अंकल, वो ग्लास भी धोके बना दो ना. एक ही जन बचा है ना वो.
हा बाकी ना.
हाँ, एक बात.
ऑरेंज चांगला आहे.
हा नको.
ऑरेंज.
मेरे को भी ऑरेंज देना है का?
ऑरेंज देना उसको. पिलाएंगे ना हमको मिलेगा.
अरे तो एकाच एकाच दोगे थ्री तो क्या हुआ?
तो हिसाब देना पड़ता है ना. इनका कितना पका है? गोटी सोडा का पगार दे.
पगार तो अभी
कितना पगार?
कितना? पंद्रह.
हाँ हाँ? मेरे मेरे आठ हजार.
आठ हजार.
काला खट्टा नहीं सेठी.
मित्रांनो, काळा खट्टा.
यार, मैं अभी हो गया मेरा.
ऑरेंज वाला नहीं है?
नहीं, खत्म. काला खट्टा बना दे.
हा, ठीक आहे. मित्रांनो, गोटी सोडाचा काळा खट्टा.
दो इधर देना की खत्म हुआ.
तो नको बात.
आहे माझी दुपार मित्रांनो, जेवायला या. वांग्याची भाजी आहे, पापड, पुऱ्या, मोतीचूर लाडू आणि डाळ भात. आपले साईबंधू बसले इथे जेवायला.
हा नॅनू.
ज्ञानू बाय.
हॅलो.
लाडू खायला या. चला जेवूया, भेटतो तुम्हाला.
dwarkamai निघाली पायी.
एक जुटे हाताची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची.
आम्हाला असं वजन जायची सवय. गॉगल बघायचा काय? नाही घालायचा आणि चालत कुठं?
दिली ओळख त्याने स्वतःची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची. गावोगावी स्वागत करती साई भक्तांच्या तांड्याची. दीपून जाई की रोषणाई, पाहून साई रथाची, वाजत गाजत चालली पालखी साईनाथाची, वाजत गाजत चाल.
A few moments later.
Sairam मित्रांनो, आता आपण जस्ट संग्रीला रिसॉर्टला पोहोचलोय. आपला तिथं संध्याकाळचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. तर साईमाई रात्र मित्रांनो, संध्याकाळची आता साडेसात झाले आहेत. आरती बिरती झाली असेल, नाश्ता पण चालू आला असेल, जरा लेट पोहोचलोय. तर भेटतो तुम्हाला आतमध्ये डायरेक्ट. आपले साईबंधू बघूया कुठे आहेत ते बसलेले. चला मित्रांनो, संग्रीला रिसॉर्ट. तर मित्रांनो, आता आपला रात्रीच्या मुक्कामासाठी आपण निघून निघत आहे आपल्या संग्रीला रिसॉर्टवरून. आणि आपला रात्रीचा मुक्काम आजचा पडघा असणार आहे. हे पडघाच आहे ना आजचा? आताचा आता काय आहे, पडघा आहे ना? तर मित्रांनो, आत्ताचा रात्रीचा आजचा मुक्काम पडघा आहे. आता इथून थोड्याच वेळात पालखी निघेल. मी ह्या रस्त्यावरती आलोय, म्हणजे मी तिकडे होतो, आता इकडे आलो. हा निघाल्यावरती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, पालखी निघालेली आहे. जय साईनाथ मित्रांनो, आपण आता रात्रीच्या हॉल्टवरती पोहोचलोय. दुसऱ्या दिवसाचा आपला रात्रीचा हॉल्ट पडघा आहे. आता जस्ट पोहोचलोय मी, अजून बाहेर पोहोचलो पण नाही, बाहेरच आहे रस्त्यावरती इथे हायवेवरती. ते आतमध्ये आहे, जाऊया. हा आपला रथ ते आतमध्ये हॉल्ट, मग जाऊन भेटतो तुम्हाला आता जागेवरती डायरेक्ट. चला साईराम.